नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे स्वदेशी तंत्रज्ञान ही बोधकथा. आपल्या संशोधनाला व्यापक स्वरूप देण्यासाठी स्वतःची प्रयोगशाळा असली पाहिजे असे शास्त्रज्ञ डॉक्टर विक्रम साराभाई यांचे स्वप्न होते. वैश्विक किरणांवरील संशोधनासाठी केम्ब्रिजला गेलेले विक्रम साराभाई 1945 मध्ये भारतात परतले ते आपल्या संशोधनाचा उपयोग मातृभूमीच्या विकासासाठी व्हावा या उद्देशाने. वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी त्यांनी अहमदाबाद येथील रिट्रीट बंगल्याच्या आवारात 11 नोव्हेंबर 1947ला फिजिकल रिसर्च लॅबोरेटरीची स्थापना केली. देश नुकताच स्वतंत्र झालेला, त्यातच देशांतर्गत संशोधनाला प्रोत्साहन मिळावे असे विज्ञान क्षेत्रातील अनेकांना वाटत होते. अर्थातच डॉक्टर साराभाईही त्यासाठी प्रयत्नशील होते. सहकार्यांनी नवनवीन प्रयोग करावे यासाठी ते नेहमीच प्रोत्साहन देत असत. एकदा साराभाईंचे प्रमुख सहाय्यक विद्यार्थी RP Kane आपल्या सहकार्यांबरोबर प्रयोग करण्यात मग्न असताना अचानक विजेचा दाब वाढून स्फोटासारखा मोठा आवाज झाला व मुख्य यंत्रसामग्री जळून खाक झाली. अपघाताची माहिती मिळताच डॉक्टर साराभाई त्वरित प्रयोगशाळेत पोहोचले. आता आपल्याला कोणत्या परिस्थितीला सामोरे जावे लागणार या चिंतेने सारे विद्यार्थी घाबरलेल्या अवस्थेत माना खाली घालून उभे होते. शांततेचा भंग करीत साराभाई म्हणाले, अजिबात घाबरू नका. काम करताना काही ना काही नुकसान हे होणारच. ही प्रयोगशाळा आहे, येथे काम करताना चुका होणारच. यातूनच तर आपण शिकणार आहोत. जागरूकतेने संशोधन करत राहिलात तर या चुकांमधूनच शिकत आपल्या हातून अनेक महत्वाचे शोध लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि खरंच भविष्यात अवकाश कार्यक्रमातील ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक, चांद्रयान, मंगळयान असे अनेक स्वस्त व स्वदेशी तंत्रज्ञान असलेले प्रकल्प चुकांमधून शिकतच आपल्या शास्त्रज्ञांनी यशस्वी केले. धन्यवाद.